नमस्कार. श्रीकला आणि गोपाळचं लग्न झालेलं असतं, त्यामुळे श्रीकला आता स्वतःला खूपच शहाणी समजत असते. लग्न झाल्या झाल्या ती मुद्दामून इंदूला मिठी मारते आणि इंदूला मिठी मारल्यानंतर ती इंदूला बोलते, इंद्रायणी, तुझ्या आयुष्याची वाट लावायला मी आली आहे. आता बघ, या घरात आता माझी एंट्री झाले आणि तुला मात्र या घरातून मी बाहेर काढणार. हे ऐकून इंदूला खूपच दुःख होतं, पण इंदू मात्र काहीच बोलत नसते. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं किती वेळ इंदूला धरून ठेवणार आहेस, सोड की गं तिला. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, व्यंकू महाराज सॉरी बाबा, काय करू मी तरी, माझासुद्धा नाईलाज झालाय. बाबा खरं सांगायचं तर मलासुद्धा इंद्रायणीताईंना बघून आहे ना खूपच भारी वाटतं, त्यांच्यासारखं व्हायचं आहे मला. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, तू माझ्यासारखी व्हायची गरज नाही, कारण तुझ्या व्यंकू महाराजांना आणि तुझ्या गोपाळला अजिबात ते आवडणार नाही. कारण व्यंकू महाराजांचं असं म्हणणं आहे, प्रत्येक व्यक्ती आपली सवयी त्याच्या गुणातून व्यक्त करत असतो, तसंच तू तुझे गुण दाखव, म्हणजे कसं सगळं काही नीटच होईल ना. हे ऐकून मात्र श्रीकला बोलते, अगदी बरोबर बोललात तुम्ही इंद्रायणी ताई, मला खरंच आनंद झाला या गोष्टीचा. इंद्रायणी ताई तुम्ही माझ्याबद्दल किती विचार करता. इकडे गोपाळ इंदूजवळ जातो आणि इंदूला बोलतो, बघितलंस किती स्वप्न बघितली होती मी आपल्या लग्नाची, पण लग्न मात्र दुसऱ्यासोबत करावं लागलं, ते कोणामुळे तर तुझ्यामुळे इंदू. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ आता लग्न झालंय ना, तर माझा विचार करू नकोस, तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. खरं सांगू का गोपाळ, मला खूप वाईट वाटतंय की मी माझ्या मित्राचं आयुष्य उद्ध्वस्त होताना फक्त बघणार आहे आणि ते उद्ध्वस्त होण्यासाठी मी स्वतःच सह्या केल्यात, याचंसुद्धा मला वाईट वाटतंय, पण काय करणार, नाईलाज. पण कितीही काही झालं तरीसुद्धा गोपाळ मी तुला एकच गोष्ट सांगेन, आयुष्यात कितीही खडतर वाटचाली आल्या तरीसुद्धा तुझ्यासोबत ही तुझी मैत्रीण कायम असणार आहे. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, त्याची काही गरज नाही, कारण आता माझ्यासोबत माझी बायको कायम आहे. आणि खरं सांगू का इंद्रायणी, आता मला तुझी गरजच नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, तसं असेल तर ठीक आहे, माझी काहीच हरकत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव गोपाळ, आयुष्यात कोणती ना कोणत्या तरी खडतर वाटचाली तुझ्या वाटेला येणारच आहेत. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू काय चाललंय तुझं?
तू असा विचार का करतेस? इंदू जरा विचार कर, तू काय बोलतेस ते. तेव्हा इंदू बोलते, खरं सांगू का व्यंकू महाराज, मी काहीच चुकीचं बोलत नाही आहे. व्यंकू महाराज, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही म्हणून तुम्ही असं बोलताय. तुमचा जर का माझ्यावरती विश्वास असता ना तर तुम्ही असं वागलाच नसतात. मला खरंच खूप वाईट वाटतंय व्यंकू महाराज, आणि या गोष्टीचं वाईट वाटतंय की मी या घरावरती आलेलं संकट परतवून लावू शकले नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, इंदू आता बस कर हे सर्व. तेव्हा मात्र इंदू बोलते, ठीक आहे, मी तर काहीच बोलत नाही. तर इकडे सकाळी सकाळी मुद्दामून श्रीकलाने सगळी जबाबदारी स्वतःवर घेतलेली असते. घरातली सगळी कामं तिने केलेली असतात. त्यावेळेला इंदू उठते आणि किचनमध्ये आलेली असते, पण घरात सगळं काही आटोपलेलं असतं आणि सगळेजण नाश्त्याला बसलेले असतात. त्यावेळेला इंदू बोलते, नाश्ता झालासुद्धा एवढ्या लवकर? पण आपल्या घरात तर 8 शिवाय कोणीच नाश्ता करत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अगं श्रीकलेने लवकर उठून नाश्ता केला आणि तिचं म्हणणं आहे की नाश्ता हा लवकरच झाला पाहिजे. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो नाश्ता हा लवकरच झाला पाहिजे, पण आपल्या घरातली पद्धत श्रीकला विसरली का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू पद्धती काय माणसानीच बनवल्यात आणि खरं सांगायचं तर त्यांचं काय एवढं घेऊन बसायचं. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही म्हणाल तसं, माझं काहीच म्हणणं नाही. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, इंदू असं का बोलतेस तू? म्हणजे प्रत्येक वेळेला मी काही बोललो तरी तू असंच म्हणतेस की तुम्ही म्हणाल तसं. इंदू माझं काही चुकलंय का? तेव्हा इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, गुरु कधी चुकू शकतो का? पण शिष्य मात्र नेहमीच चुकते ना, त्यासाठी मी तुझी माफी मागितली. हे ऐकताना मात्र इंदूला खूपच वाईट वाटत असतं. तर व्यंकू महाराजांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला श्रीकला व्यंकू महाराजांच्या डोळ्यातलं पाणी पुसत बोलते, बाबा तुम्ही का रडताय? आणि इंद्रायणीताई तुम्ही असं सारखं सारखं बाबांना का बोलताय? तेव्हा इंदू बोलते, प्लीज व्यंकू महाराज आणि माझ्यामध्ये तरी पडू नकोस. तुझं काय तर तू बघ ना, मी तुझ्यामध्ये पडते का आता? नाही ना. तुझा चॅप्टर माझ्यासाठी क्लोज आहे आणि मी आता तुझ्याविषयी काहीच बोलणार नाही. पण व्यंकू महाराजांशी काय बोलायचं आणि काय नाही हे तुला विचारायचं का मी? तेव्हा लगेच श्रीकला मुद्दामून रडण्याची नाटकं करत असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला शांत हो आणि इंदू काय झालंय तुला, तू असं का वागतेस? इंदू प्लीज जरा तरी विचार कर. तेव्हा इंदू बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही आणि सगळं काही आता संपल्यातच जमा आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पुरे, काय चाललंय, मला या घरात वाद नको. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज मला सुद्धा आता या घरात वाद नकोच आहे, म्हणूनच मी ठरवलंय यापुढे मी कोणत्याच गोष्टीत सहभागी होणार नाही. तेव्हा मोठ्या बाई बोलतात, ए इंद्रायणी काय चाललंय काय तुझं? तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे मोठ्या बाई तुम्ही तरी माझ्या बाजूने उभं राहाल असं मला वाटलं होतं. जर का तुम्ही माझी साथ दिली असती तर ही पनवती आपल्या घरात आलीच नसती. अजूनसुद्धा तुम्हाला सगळ्यांना हिच्यावरती विश्वास ठेवायचा आहे ना, ठेवा, माझं काहीच म्हणणं नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, एक ना एक दिवस तुम्हाला कळून चुकेल की इंदू जे काही बोलत होती ते खरं होतं. आणि इंदू तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू अगं नाश्ता तरी करून घे ना. त्यावेळेला इंदू बोलते, व्यंकू महाराज तुमच्या बोलण्यानेच माझं पोट भरलं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदूकडे बघतच राहतात. अधोक्षज इकडे इंदूच्या पाठीमागे येतो आणि तो बोलतो, काय चाललंय तुझं, असं का वागतेस तू काकाशी, काकाने काय केलंय तुझं वाईट, बोल ना, का अशी वागतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, प्लीज मी कोणाशीही काही वागत नाही आणि मला काहीच वाटत नाही आहे की मी काही चुकीचं वागतेय म्हणून. प्लीज हा विषय इथल्या इथे क्लोज करा, कारण मला हा विषय नाही वाढवायचा. तेव्हा मात्र चांगलाच धक्का अधोक्षजला बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर इंदू श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.